नमस्कार मंडळी, तर ह्या काही जुन्या क्लिप्स आहेत मागच्या वर्षीच्या डिसेंबर महिन्यामधील. तर मागच्या वर्षी डिसेंबर महिन्यामध्ये मी गावाला गेले होते. तर पुढील दोन ते तीन व्हिडिओ मी माझ्या कोकणामधल्या काही मंदिरांना, देवस्थानांना भेट दिली होती, तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तसेच ज्या मंदिरांची मला माहिती आहे तेवढी मी तुम्हाला शक्य होईल तितकी जास्तीत जास्त माहिती या व्हिडिओंच्या मार्फत देण्याचा प्रयत्नसुद्धा करेनच. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आमच्या गावी म्हणजेच पिंगुळीमध्ये हरिनाम सप्ताह हा साजरा केला जातो. तर याच कार्यक्रमाच्या निमित्ताने तब्बल दहा वर्षांनंतर मी माझ्या बाबांसोबत आणि माझ्या बहिणीसोबत गावी गेले होते. तर आमची रात्रीची उशिराची ट्रेन होती. तर आमची ही ट्रेन कुठे चालली आहे तर कुडाळला आम्ही जात आहोत. तर ही ट्रेन उशिरानेच आल्यामुळे आम्ही सकाळीसुद्धा कुडाळ स्टेशनला उशिरानेच पोहोचलो. त्यानंतर रिक्षाने आम्ही हॉटेलमध्ये गेलो. तर आम्ही कोणत्या हॉटेलमध्ये थांबलो होतो तर ते कुडाळ स्टेशन जवळच एव्हर शाईन या नावाचं नवीनच हॉटेल इथे उघडलेलं आहे. तर तिथेच आम्ही मुक्काम केला होता. आणि हे हॉटेल नवीनच असल्यामुळे खरंच इथे स्वच्छता वगैरे खरंच खूप छान होती. तर हे हॉटेल हिंदू कॉलनीमध्ये राऊळवाडीमध्ये आहे. भारत पेट्रोलियम पंपच्या अगदी अपोजिट साईडला हे हॉटेल आहे. इथला स्टाफ आणि इथले सर्व कर्मचारी खरंच खूप फ्रेंडली वाटले आणि फॅमिलीसाठी तर हे खरंच खूप सेफ असं हॉटेल आहे. मुख्य म्हणजे ऐनवेळी आम्हाला इथे बुकिंग मिळालं होतं, कारण एक दिवसाने आमचा स्टे हा वाढला होता. त्यामुळे पहिल्या दिवशीची बुकिंग ही ह्या हॉटेलमध्ये आम्हाला करावी लागली होती. तर इथल्या रूमसुद्धा खूप छान अशा प्रशस्त होत्या. ॲम्बियन्स तर तुम्ही बघत आहातच, खूपच व्यवस्थित असा होता. इव्हन आपले जे वॉशरूम वगैरे होते ते सुद्धा मला खूप क्लीन वाटले. तर एकूणच मी असं म्हणेन की हे स्टे करण्यासाठी खूप छान असं हॉटेल आहे. आयत्या वेळीसुद्धा जर आपल्याला घाई होत असेल, आपलं बुकिंग कुठे नसेल तर तुम्ही एकदा इथे चेक करा की अवेलेबल आहे का, कारण त्यावेळी तर मागच्या वेळी तर हे नवीन होतं त्यामुळे आम्हाला रूम मिळून गेली. पण तुम्हाला जर राहायला जायचं असेल तर तुम्ही प्रॉपर प्री बुकिंग करूनच चेक करून मगच जा, कारण आता त्याला बऱ्यापैकी मला वाटतं एक दीड वर्ष या हॉटेलला होऊन गेलेलं आहे. तर खरंच ह्या हॉटेलचा एक्सपिरियन्स मला खूप चांगला वाटला. इथली स्वच्छता चांगली होती, टापटीपणा होता. पण ह्या हॉटेलमध्ये जेवणाची व्यवस्था नाही आहे, त्यामुळे आम्ही समोरच्या हॉटेलमध्ये म्हणजे ह्या हॉटेलच्या अगदीच खाली उतरल्यानंतर अपोजिट साईडला कोकोनट नावाचे एक हॉटेल आहे, जिथे तुम्हाला उत्तम प्रकारचा नाश्ता आणि जेवण उपलब्ध आहे. तर तिथे खरंच खूप छान असा नाश्ता वगैरे मिळतो आपल्याला. साऊथ इंडियन, मराठी पद्धतीचे सर्व पदार्थ इथे छान चवीचे मिळतात. तर हॉटेलच्या खालीच मेडिकलसुद्धा आहे.
तर सगळीच कशी छान अशी उत्तम इथे व्यवस्था होती. गावामध्ये वाढलेले हे आधुनिकीकरण पाहून आपल्याला अचंबित व्हायला होते. लहानपणी आजोबांसोबत पाहिलेला कुडाळचा बाजार आणि आताचे कुडाळ यात खरंच खूप फरक पाहायला मिळतो. त्यानंतर आम्ही देवीची ओटी भरण्यासाठी कुडाळ स्टेशनमधील मांगल्य या दुकानामध्ये गेलो होतो. तर तिथे आम्ही देवीसाठी छान नऊवारी आणि सहावारी प्रकारच्या साड्या बघितल्या, त्यांचं कलेक्शन बघितलं. खूप सुंदर असं तिथे कलेक्शन उपलब्ध आहे. तुम्ही माझी मागच्या वर्षीची जी नवरात्रीमध्ये मी साडी घातली होती, जर माझा कन्यापूजनाचा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, पर्पल रंगाची एक मी साडी घातली होती, ती अवघी हजार रुपयाची वगैरे असेल, तर ती मी ह्याच दुकानातून घेतली होती. आणि बाकी आम्ही देवीसाठी सुद्धा इथून छान अशा ओटीसाठी साडी खरेदी केल्या आणि त्याच्यानंतर दर्शन घेण्यासाठी आम्ही निघालो. जर देवीची ओटी भरायची असेल किंवा एखादी साडी देवीला अर्पण करायची असेल तर आम्ही जास्त करून ह्याच दुकानामधून साडी घेतो. मुंबईहून साडी घेऊन जाण्यापेक्षा मला तर इथल्या साड्या आहेत ना त्या चांगल्या क्वालिटीच्या आणि स्वस्त दरामध्ये उत्तम क्वालिटी मिळते असंच इथे वाटतं. तर ह्या कोकोनट हॉटेलबद्दल मी थोडासा तुम्हाला रिव्ह्यू देते. तर ह्या हॉटेलमध्ये खूपच छान असं मराठी पद्धतीचं व्हेज आणि नॉनव्हेज ह्या दोन्ही प्रकारचं जेवण आपल्याला मिळतं. याशिवाय आमचे कोकण स्पेशल तांदळाचे घावणे आणि कोंबडी वडे सुद्धा इथे खूप उत्तम प्रकारचे मिळतात. यांची सर्व्हिस आहे ना ती थोडीशी स्लो आहे. तर तुम्ही इथे कधी जेवायला जाणार असाल तर थोडासा एक्स्ट्रा वेळ काढून जेवायला जा असं मी सजेस्ट करेन. तर इथे आम्ही ना ऑलरेडी आधी लेट असा नाश्ता केला होता, कारण आमची ट्रेनच लेट आली होती. तर आम्ही तिघांमध्ये दोन प्लेट असा राईसच मागवला होता, कारण थोडंसं रेस्ट करून आम्हाला लगेचच मंदिरामध्ये दर्शनासाठी निघायचं होतं. तर सर्वप्रथम माझ्या ताईच्या सासरी म्हणजेच तळगावला आम्ही रामेश्वराच्या मंदिरामध्ये दर्शन घ्यायला गेलो होतो, जे त्यांचे ग्रामदैवत आहे. खूप सुंदर आणि प्रसन्न अशा वातावरणामध्ये या मंदिराची बांधणी करण्यात आलेली आहे. कारण इथे तुम्ही बघू शकता कोकण म्हटल्यावरती निसर्ग हा तर हिरवागार असतोच. हे मंदिर खूप प्रशस्त आणि सुंदर आहे. इथे तुम्हाला मंदिराच्या आतमध्ये छान असं कोरीव काम पाहायला मिळेल. तसेच आजूबाजूचा परिसर हा गर्द वनराईने नटलेला आहे. मंदिराच्या समोरच दोन प्रशस्त दीपमाळा आहेत. ह्या मंदिराचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे गगनगिरी महाराजांच्या उपस्थितीमध्ये या मंदिराचा एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये जीर्णोद्धार करण्यात आलेला होता. त्यामुळे या मंदिराला एक वेगळंच असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
तर मंडळी, मालवण कणकवली महामार्गापासून अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर गर्द हिरवाईने नटलेलं गाव म्हणजे हे तळगाव. श्रीदेव रामेश्वर, श्रीदेव रवळनाथ आणि श्रीदेवी सातेरी यांच्या कृपाछत्राखाली नांदणारे तसेच खळखळणाऱ्या या कर्ली नदीच्या किनारी वसलेले गाव म्हणजे तळगाव अशी याची ओळख आहे. जाणकारांच्या सांगण्यानुसार तळगावात शिवकालीन सैन्यांनी तळ ठोकल्यामुळे या गावाला तळगाव असे नाव पडले. बाराही महिने शेती बागायतीमुळे तळगाव हे हिरवाईने नटलेले आपल्याला पाहायला मिळते. तर रामेश्वर मंदिरांबद्दल अशी ख्याती आहे की वनवासात असताना चित्रकूट पर्वताकडे जाताना राम, सीता आणि लक्ष्मण यांनी ठिकठिकाणी शिवलिंगांची स्थापना केल्याची नोंद आपल्याला सापडते. तर त्र्यंबकेश्वरहून चित्रकूटला जात असताना त्या संगमावर थांबून त्यांनी वाळूची पिंड तयार केली होती आणि पुढे त्या पिंडीचे काळ्या पाषाणामध्ये रूपांतर झाल्याचे बोलले जाते. तर असेच हे वेगवेगळ्या प्रकारचे शिवलिंग आपल्याला भारतामध्ये विविध ठिकाणी पाहायला मिळतात. तर मंडळी, अनेक लोकांना ग्रामदैवत आणि आपले कुलदैवत ह्याच्यामध्ये काय फरक आहे हे समजत नाही. तर घरात कोणतीही पूजा असेल, शुभकार्य असेल तेव्हा सर्वात आधी आपण स्मरण करतो ते म्हणजे आपल्या कुलदेवतेचं. तर प्रत्येक देवाची पूजा करण्याची ही पद्धत ही वेगळी असते. हिंदू धर्मामध्ये तर कोट्यावधी देवदेवतांची पूजा केली जाते. सर्व देवदेवतांच्या पूजेची पद्धत आणि श्रद्धा ही वेगवेगळी आहे. पण पूजा करताना कुलदैवत, ग्रामदेवता आणि इष्टदेवता यांची पूजा केली जाते. आपल्या घरात सुद्धा एखादी पूजा असते तेव्हा गुरुजी आपल्याला देवांचं स्मरण करायला सांगतात. पण ह्या देवांमध्ये काय फरक आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊयात. तर कुटुंबाच्या म्हणजेच कुळाच्या देवाला आपण कुलदैवत म्हणतो. पूर्वज आणि अनेक पिढ्या खूप काळापासून ज्याची पूजा करत असतात त्यांना आपण कुलदैवत म्हणतो. कोणत्याही खास प्रसंगी कुलदेवतेचं स्मरण करून त्यांच्या ठिकाणी जाऊन आपण पूजा अर्चना करून त्यांना आमंत्रित करतो. प्रत्येक कुळात वेगवेगळे देवी देवता असतात. याचबरोबर कुलदैवत किंवा कुलदेवी हे वंशाचे म्हणजेच आपल्या कुळाचे रक्षक आहेत असं मानलं जातं. याचबरोबर प्रत्येक गावात एक देव असतो ज्याची पूजा संपूर्ण गावातील लोक करत असतात. गाव आणि समाजाच्या रक्षणासाठी ग्रामदेवता असतात. त्यांच्या पूजेमध्ये गावातील सर्व लोक सहभागी होतात. याच ग्रामदेवतांचा वार्षिक उत्सव सुद्धा साजरा केला जातो. कुटुंब पिढ्यानपिढ्या वाढत असूनही प्रत्येकजण या ग्रामदैवतेची पूजाही करत असतात.
तर हा थोडक्यात मी तुम्हाला ग्रामदैवत आणि कुलदैवत ह्याच्यामधील फरक समजावून सांगितला, कारण अनेकांना ह्याच्यामध्ये काय फरक आहे हे माहीत नसतं. कारण आपण ज्या गावाशी निगडीत आहोत त्याचं जे ग्रामदैवत आहे तेच आपलं कुलदैवत आहे असं अनेकांना वाटत असतं आणि काही जणांना आपलं मूळ कुलदैवत कोणतं आहे हे त्यामुळे माहीत नसतं. तर अशी गफलत न करता ते जाणून घ्या. जर तुम्हाला माहीत नसेल तर ग्रामदैवत हेच आपलं कुलदैवत असेल असं काही नाही आहे. तर त्या, त्या दोन्हीही देवता कधी कधी वेगवेगळ्या ह्या असू शकतात.
त्यानंतर आम्ही निघालो ते म्हणजे रवळनाथाच्या मंदिरामध्ये. कोकणातील सर्वच देवांच्या मूर्ती या काळा पाषाणामध्ये आपल्याला बनवलेल्या पाहायला मिळतात. दाक्षिणात्य भागातील मंदिरांच्या मूर्तींमध्ये आणि कोकणातील मूर्तींमध्ये तुम्हाला हे एक साधर्म्य पाहायला मिळेल.
तर मंडळी, आमच्या कोकणातील रवळनाथ हे शिवाचेच एक रूप मानले जाते. हे रूप स्वभावाने उग्र आणि वृत्तीने लढाऊ, म्हणजेच तो मूळ यक्षदेवाच्या प्रकृतीचाच आहे. शाक्तांनी तो शाक्त पंथात आणल्यानंतर त्यास मूर्तिरूप मिळाले. त्याला चार किंवा अधिक हात असतात. त्याच्या शिवस्वरूपामुळे त्याच्या हातात त्रिशूळ, डमरू ही आयुधे दिली गेलेली आहेत. तोच दक्षिण कोकणचा संरक्षक क्षेत्रपाळ रवळनाथ बनला. रवळनाथाची मूर्ती ही दक्षिण कोकणातील हर एक गावात तुम्हाला पाहायला मिळते. ती वैशिष्ट्यपूर्ण देवता आहे. मूर्ती उभी अशी तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचा डावा हात हा किंचित वाकून पुढे केलेला असतो. रवळनाथ हा चतुर्भुज असतो. पुढील उजव्या हातावरती तलवार असते. डाव्या हातात अमृत पात्र असतं. मागील उजव्या हातात त्रिशूळ असते तर डाव्या हातात डमरू असतात. मूर्तीची दृष्टी समोर असते आणि सरळ असते. डोक्यावरती मुकुट असते. कमरेखाली धोतर नेसलेले असते. गळ्यात यज्ञोपवीत असते आणि इतर माळा देखील असतात. त्यात नरमुंडमालाही असते. ओठावरती वळवलेल्या अशा मिशा असतात. मूर्तीच्या दोन्ही बाजूस परिचारिकांच्या चौऱ्या ढाळत असलेल्या दोन मूर्ती कोरलेल्या आपल्याला आढळतात. परिचारिकांच्या चार मूर्ती काही ठिकाणी असतात. घोडा हा मूर्तीच्या उजव्या बाजूस अनेक ठिकाणी कोरलेला असतो. श्री रवळनाथ ही ब्रह्मचारी देवता आहे असे मानले जाते. दुसऱ्या समजुतीप्रमाणे त्याला बायको आहे आणि तिचे नाव पावणाई देवी आहे. तर कोठे द्विभुज तर कोठे चतुर्भुज अशा प्रकारची ही मूर्ती आढळते.
तिच्या चतुर्भुज रूपाची आयुधे ही रवळनाथाच्या आयुधांप्रमाणेच असतात. पावणाई देवतेच्या जीवनरहस्याचा पट हा उलगडण्याचा अनेक जिज्ञासूंनी प्रयत्न केला आहे. तिची उपासना कोकणातील जनमानसात सर्व स्तरांवर प्रचलित आहे. कोकणातील बहुतेक देवळे ही दक्षिणाभिमुख असतात. कोकणचा क्षेत्रपाळ भैरव आणि तोही दक्षिणाभिमुखी आहे. तो घाटमाथ्यावरती ज्योतिबा आणि दक्षिण कोकणात गोमांतक रवळनाथ या नावाने ओळखला जातो. कोकणामध्ये प्रत्येक गावांमध्ये तुम्हाला रवळनाथाची जागृत स्थाने पाहायला मिळतात. गोवा राज्यात रवळनाथाची एकूण पन्नास मंदिरे आहेत, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये रवळनाथाची तर तीनशेहून अधिक मंदिरे आपल्याला पाहायला मिळतात.
त्यानंतर सातेरीच्या मंदिरामध्ये ताईने देवीची ओटी भरली, कारण ती त्यांची कुलदेवता आहे.
तर देवीची ओटी भरताना काही गोष्टी आपल्याला कटाक्षाने पाळायच्या असतात. देवीची ओटी भरताना सर्वात महत्त्वाच्या गोष्टी असतात त्या म्हणजे साडी, नारळ आणि खण. देवीची ओटी भरताना काळा आणि निळा रंग हा कधीही वापरू नये, तर त्याऐवजी आपण लाल, केशरी, हिरवा आणि पिवळा या रंगांचा वापर करू शकतो. तसेच जर आपण एखाद्या सौभाग्यवतीची जर ओटी भरणार असू तर लाल, हिरवा आणि पिवळा या रंगांचा वापर करणे हे शुभ मानले जाते. याखेरीज आपण देवीची सुद्धा या शुभ रंगांनी ओटीही भरू शकतो. त्यामुळे देवीची ओटी भरताना रंगांची निवड करताना ह्या गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत. तसेच ताटामध्ये साडी सर्वप्रथम आपण ठेवायची असते, त्यासोबत एक खण ठेवायचा असतो आणि त्यानंतर नारळ, अखंड सुपारी, तसेच हळद कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ, पानाचा विडा आणि खडीसाखर ही देखील ठेवली जाते. जर आपल्याकडे नैवेद्य अर्पण करायला असेल तर तो सुद्धा आपण ठेवू शकतो, पण त्याचा जर अभाव असेल तर आपण एखादं फळ ठेवू शकतो किंवा खडीसाखर सुद्धा ठेवली तरी चालते. ताटात नारळ ठेवताना नारळाचा शेंडा हा देवीच्या दिशेने असावा याची दक्षता घ्यावी. पानाचा विडा ठेवताना एक गोष्ट लक्षात असावी की त्यात सुपारी किंवा तंबाखू नसावा आणि त्यानंतर देवीसमोर उभे राहून तिच्याकडून सुखसमृद्धीचा आशीर्वाद मागावा आणि त्यानंतर तिची ओटी भरायला घ्यावी. ताटात असलेले सर्व साहित्य हे देवीचे ओटीचे जे साहित्य आपण घेतलेले आहे ते सर्व तिच्या चरणी आपण अर्पण करायचे असतात आणि त्याच्यानंतर तांदूळ वाहायचा असतो आणि देवीला मनापासून प्रार्थना करायची.
तर संपूर्ण दिवस फिरल्यानंतर कोकोनट हॉटेलमध्ये व्हेज थाळीवरती आम्ही छान असा ताव मारला आणि इथली स्वीट डिश बघून तर मला खूपच आनंद झाला होता, कारण उकडीचे मोदक ह्यांनी स्वीट डिश म्हणून ठेवलेले होते. तर अशा प्रकारे आजच्या पहिल्या दिवसाची सांगता झाली.